गोल्डन बिअर अँड वाईन शॉपीमधून काम करणाऱ्या नोकरानं रोख रक्कम लंपास केल्याची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.
गोल्डन बिअर अँड वाईन शॉपीमधून काम करणाऱ्या नोकरानं रोख रक्कम रुपये 4,50,000 रुपये आणि इम्पोर्टेड वाईन तसंच बिअरचे 2 लाख रुपये असे एकूण 6,50,000 रुपयांचा ऐवज चोरल्याप्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा नोंदला आहे. हा प्रकार 1 ऑगस्ट 2024 ते 28 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये रेल्वे लाईन्स परिसरातील golden beer and wine shoppe इथं घडला. या प्रकरणी अक्षयराज सतीश वकानी, वय 31, राहणार विद्याविहार अपार्टमेंट, रेल्वे लाईन्स, सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. योगेश मनोहर थाकवानी, राहणार गणेशनगर, सोलापूर आणि समर्थ माशाल, गुमास्त कॉलनी, कुमठानाका, सोलापूर अशी गुन्हा नोंदवल्यांची नावे आहेत. यातील योगेश हा फिर्यादीच्या बिअर अँड वाईन शॉपीमध्ये नोकर म्हणून कामास होता. 1 ऑगस्ट 2024 ते 28 जानेवारी 2025 या कालावधीत योगेशचा मित्र समर्थच्या मदतीनं चोरल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे.